इलेक्ट्रिक वाहनांच्या पॉलिसीला राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत मंजुरी, मुख्यमंत्री devendrafadnavis यांची माहिती. इलेक्ट्रिक वाहनासंदर्भात एका नवीन पॉलिसीला राज्य सरकारने मंजुरी दिली आहे. आज पार पडलेल्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आलेला आहे. याची माहिती मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी बैठकीनंतर पत्रकारांशी बोलताना दिली आहे. यावेळी बोलताना मुख्यमंत्री फडणवीस यांनी म्हटलं आहे की इलेक्ट्रिक वाहनासंदर्भात एका नवीन पॉलिसीला मंजुरी देण्यात आली असून यामध्ये पॅसेंजर वाहनांच्या संदर्भात मोठ्या प्रमाणात सबसिडी देण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला आहे. काही प्रकारच्या इलेक्ट्रिक वाहनांना काही विशिष्ट रोडवर टोलमुक्ती देण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला आहे. EV manufacturing आणि EVची विक्री वाढावी यासाठी तसेच चार्जिंग स्टेशनच्या संदर्भात इन्फ्रास्ट्रक्चर तयार होण्यासाठी अत्यंत महत्त्वाचे धोरण आज राज्य मंत्रिमंडळाने मंजूर केलं असल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं आहे.
आज मंत्रिमंडळाने काही महत्त्वाचे निर्णय घेतले आहेत. विशेषतः पहलगाममध्ये दहशतवादी हल्ल्यामध्ये आमचे जे बांधव मृत्युमुखी पडले त्यांच्या कुटुंबाला प्रत्येकी 50 लाख रुपयाची मदत करण्याचा निर्णय हा आम्ही मंत्रिमंडळात घेतलेला आहे. याच सोबत ज्यांच्या घरी शिक्षणाचा प्रश्न आहे तो शिक्षणाचा प्रश्न सोडवणे, ज्यांच्याकडे रोजगाराचा प्रश्न असेल तर त्यांच्या पाल्यांना शासकीय नोकरीमध्ये त्या ठिकाणी नोकरी देणे, अशा प्रकारचा निर्णय देखील राज्याच्या मंत्रिमंडळाने आज घेतलेला आहे. सर्व प्रकारे दहशतवादाचा विरोध आणि दहशतवादामुळे ज्यांचा मृत्यू गेलाय त्यांच्या परिवाराच्या पाठीशी राज्य सरकार ठामपणे उभं आहे असा संदेश देण्याचा प्रयत्न या माध्यमातून राज्य सरकारच्या मंत्रिमंडळाने घेतलेला आहे. यासोबत आज राज्य सरकारने एक नवीन EV policy म्हणजे इलेक्ट्रिक व्हेकल पॉलिसी केलेली आहे. याच्यामध्ये पॅसेंजर EV ज्या आहेत त्याच्याकरता मोठ्या प्रमाणात सबसिडी देण्याचा निर्णय देखील केलेला आहे. काही प्रकारच्या EVंना काही विशिष्ट रोडवर टोल मुक्ती देखील देण्याचा निर्णय केलेला आहे. EV manufacturing, EV consumption या दोन्ही वाढलं पाहिजे आणि त्यासोबत चार्जिंग इन्फ्रास्ट्रक्चर तयार झालं पाहिजे, या दृष्टीने अत्यंत महत्त्वाची अशा प्रकारची पॉलिसी आज राज्य मंत्रिमंडळाने मान्य केली आहे.
Bureau report, SBN Marathi.